नाही, म्हणूनच मी म्हटलं ना की हा जो त्यांचा काही अट्टाहास आहे, त्यांना 10 वर्षात समजायला पाहिजे होतं की संपूर्ण देशाने त्यांना पंतप्रधानपद दिलं होतं. आता कसं बसं त्यांचं पंतप्रधानपद वाचलंय, ते किती दिवस हे सरकार राहील हे काय सांगता येत नाही. आणि गुजरातमध्ये जर का हे अशी सगळी चालूगिरी करायला लागले तर त्यांचं मूळ राज्य आहे तिथेच त्यांच्या आसनाला सुरुंग लागेल. आणि एकूणच जे काय मगाशी तुम्ही नरेटिव्ह नरेटिव्ह म्हणतात, नरेटिव्ह एका बाजूला, पण ह्यांच्यामध्ये खरेपणा नाहीये. हा सगळा फोलपणा आता देशाच्या जनतेच्या लक्षात आलेला आहे. यावेळेला मी परत सांगेन की मला अभिमान आहे की देशातली जनता जागी झाली आणि आणखीन सुद्धा एक थोडाफार विश्वास काही लोकांचा मोदींवरती होता, भाजपवरती होता, तो या निकालामुळे आता साफ उडालेला आहे. येत्या निवडणुकीत आणखीन चित्र खूप बदललेलं आणि देशाच्या दृष्टीने सुधारलेलं दिसेल.
एक सवाल ये है कि mahavikas aaghadi को प्रकाश आंबेडकर की वजह से 3-4 सीटों का नुकसान हुआ, तो क्या विधानसभा में आप उनको फिर से बुलाएंगे क्या?
देखो, पहले ही जैसे जयंत राव जी ने कहा, जितने लोग हमारे साथ अभी रहे और उन्होंने संघर्ष किया, हम उनको लेकर आगे जाएंगे. और कुछ लोग अगर आना चाहते हैं, सिर्फ ये या वो ऐसे नहीं, तो खिंचातानी किए बिना अगर वो आना चाहते हैं तो देखेंगे. लेकिन मैं जिसका नाम आपने लिया वो नाम लेकर मैं कुछ नहीं कहना चाहता, मैं जनरल बात कर रहा हूं.
उद्धवजी, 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 एक प्रश्न आहे. उद्धवजी.
एक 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 एक
माझा प्रश्न असा आहे की राम मंदिराचा याच्यावर तुम्ही काय?
एकच तुमच्या लक्षात असेल, मी 22 जानेवारीला काळाराम मंदिरात गेलो होतो आणि 23 जानेवारीला ज्या दिवशी शिवसेना प्रमुखांचा जन्मदिवस असतो तेव्हा नाशिकच्या सभेत मी म्हटलं होतं की आम्हाला भाजपामुक्त राम पाहिजे. तो भाजपामुक्त राम अयोध्यावासियाने आणि उत्तर प्रदेश जिथे जिथे प्रभू रामचंद्राचं वास्तव्य होतं तिथे तिथे भाजपाने सपाटून मार खाल्लेला आहे. म्हणजे आता भाजप मुक्त राम झालेला आहे.
उद्धवजी, एक प्रश्न आहे. उद्धवजी, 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 एक प्रश्न आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर या पद्धतीने महाविकास आघाडीच्या जागा आलेल्या आहेत. काँग्रेसचे नेते म्हणू लागलेले आहेत की आता महाविकास आघाडीमध्ये आम्ही मोठे
मोठा भाऊ छोटा भाऊ वगैरे काही चालणार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही बसून सर्वात चांगला उमेदवार कुठल्या पक्षाकडे आहे आणि मागच्या निवडणुकीचे संदर्भ घेऊन जागा वाटपाचा निर्णय घेऊ. आमचा प्रयत्न आहे की लवकरात लवकर तो निर्णय होईल. आज प्राथमिक बैठक आमची झालेली आहे, त्यामुळे बाकी तुम्ही याच्यात काही जाऊ नका.
ठीक आहे.
मला वाटतं पृथ्वीराजजींनी उत्तर दिले ना, वेगळं काय याच्यातच आमची एक वाक्यता दिसते.
उद्धवजी, रवी राणा असं म्हणतायत की उद्धव ठाकरे जे ते भविष्यामध्ये मोदींसोबत दिसतील, एनडीए सोबत दिसतील.
कोण?
रवी राणा.
ठीक आहे, जाऊ.
एक फोन आहे.
नाही, पण उद्धवजी, मला उद्धवजी, नाही नाही, उद्धवजी, त्याच प्रश्नावर just to continue with the same issue, why this kind of a narrative is being definitely created की Uddhav Thackeray हे कधी ना कधीतरी परत एनडीए मध्ये येतील. We would definitely like to have some certain rather clarification. Are you really seriously on that? Some back channel activities are on. What's happening on that front?
बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू? बरं ठीक आहे, मला समजा जायचंय, यांच्यामध्ये बसून आता हो सांगू?
एक नॅरेटिव्ह जो सेट करण्याचा प्रयत्न.
अरे तुम्ही नरेटिव्ह <laughs> तुम्ही खरेटिव्ह वरती आहात.
आदित्य ठाकरे जे ते मतदारसंघ बदलणार आहेत बँड्रातून किंवा
पवारसाहेब, शिखर बँके प्रकरणामधूनच काही तुमचे सहकारी तिथून भारतीय जनता पक्षासोबत गेले. आता त्या प्रकरणामध्ये त्यांना क्लीन चिट म्हणजे क्लोजर रिपोर्ट पण दाखल करण्यात आला, मात्र अण्णा हजारेंनी तो क्लोजर रिपोर्टवर आक्षेप घेतला आहे. याचा अर्थ असा आहे की पुन्हा अजित पवार यांची अडचणीत वाढ होईल आणि ते तुमच्याकडे परत येतील असं वाटतं.
असं याच्यात ही व्यवस्था कोर्टाच्या ताब्यात आहे, सबज्युडिस आहे आणि सबज्युडिस माणसाच्या.